नराधम राजेंद्र हगवणे यांच्या कुटुंबानं फक्त वैष्णवीचा जीव घेतला नाही तर मोठी सून मयुरी जगताप हगवणे हिलासुद्धा आतोनात छळ खूप छळ केला तिचे खूप हाल हाल केले पैशांसाठी हगावणे कुटुंबानं मयुरीलासुद्धा वारंवार छळ मयुरी, वारं वार मयुरी जगतापनं धीर धरत माध्यमांसमोर आली आणि मोठ्या हिमतीनं आपली ही करुण कहाणी जगाला सांग सांगितली तसंच मयुरीनं सांगितलेली हीच आप अंगावर अक्षरशः काटा आणते पाहूयात वैष्णवीनं आत्महत्या केल्यानंतर राज्यभरात हव्यासी तसेच जुलुमी हगावणे कुटुंबाविरोधात संतापाची एकच लाट उठली वैष्णवीच्या अंत्यसंस्कारानंतर राख थंडावते ना थंडावते तोच हगावणे कुटुंबाची दुसरी काळी बाजू समोर आली त्याला कारणीभूत ठरली ती हगावण्यांची मोठी सून आणि वैष्णवीची मोठी जाऊ मयुरी जगताप हगावणे हगावणे कुटुंबियांकडून मोठी सून मयुरी जगताप हिला देखील मारहाण करण्यात येत होती त्यांची खाष्ट ननन करिश्मा आणि शशांक हगावणे यांनीच तिला सर्वाधिक मानसिक तसंच शारीरिक त्रास दिल्याचा खळबळजनक आरोप मयुरी जगताप हिनं माध्यमांसमोर केला तिचा पती सुशील तिच्या बाजूनं असतानाही दीर शशांक आणि नणंद करिश्मासह सासू लतानंही वारंवार मारहाण केल्याचा गंभीर आरोप मयुरीनं केलाय जर माझे मिस्टर असते तरी त्यांनी लवकर म्हणजे त्यांनी फरार न होता लवकर त्यांनी समोर येऊन जर सांगितलं असतं की हे काय माझा संबंधच नाहीये नक्कीच त्यांना म्हणजे ते याच्यातून बाहेर पडले असते किंवा अटक नसते झाली म्हणजे जे जे, जे मेन सूत्रधार आहे ते तर म्हणजे लिड्या समोर आलेलेच आहे सगळेजण एवढंच नाही तर साऱ्या घरात मोठी नणंद करिश्माची ताईगिरी तसेच वट चालायची मयुरीचा नव्हे तर तिचा पती देखील करिश्मा आणि शशांक मारायचे आणि त्याचं खच्चीकरण करायचे असा गंभीर आरोप मयुरीनं लावलाय शिवाय नवीन सून वैष्णवीसोबत आपल्याला बोलू दिलं जायचं नाही त्यामुळे वैष्णवीला सहारा देत वेळी सावध करता आलं नाही अशी खंतही मयुरी व्यक्त करते माझे मिस्टर तिच्या पतीला एवढे पण बोलायचे की तू एवढा त्रास देऊ नको तर तो बोलायचा की तुमच्या नवऱ्या तुम्ही बघा माझ्यामध्ये बोलू नकोस किंवा पडू नकोस किंवा माझ्या पण शशांक हगवणेनी आरोप केलं होतं की नाही का खोटे की तुझं पण काय तरी आहे म्हणून तू माझ्या बायकोची एवढी बाजू घेतो वगैरे आम्हाला दिसायचा त्रास दिला सगळं व्हायचं पण आम्ही बोलू शकलो नाही कधी हगवणे कुटुंबियांनी माझ्या मुलीलाही मानसिक आणि शारीरिक त्रास दिला शशांक हगवणे करिश्मा हगवणे आणि लता हगवणे यांनी तिला वारंवार त्रास दिला मात्र माझ्या मुलीनं त्रास होत असल्याची माहिती वेळोवेळी दिली होती त्रास दिला जातोय मारहाण होतोय असं ती नेहमी सांगायची या प्रकरणी आम्ही दोन तीन वेळा कुटुंबियांसोबत बैठक घेतली आणि हा वाद मिटवण्याचा प्रयत्न केला आम्ही मुलीला समजावून सांगितलं तिनं काही काळ ते सहनही केलं मात्र सहनशीलतेलाही एक मर्यादा असते जेव्हा ती मर्यादा ओलांडली तेव्हा तिच्यासाठी ते सहन करणं अशक्य झालं आणि गेल्या दीड वर्षांपासून मयुरी जगताप हे हगावणे कुटुंबांपासून फारकत घेत वेगळी राहते असं काळ सत्य मयुरीच्या आईनं उघड मयुरीच्या आईनं पोलिसांना दिलेल्या तक्रारीत नेमकं काय म्हटलंय पाहूया मयुरीच्या आईच्या तक्रारीत काय राजेंद्र लता हगावणेची मयुरीकडे फॉर्च्युनरची मागणी पती घरी नसताना मयुरीला अमानुष मारहाण सासरे सासू दिरा करून वारंवार मारहाण वडील नसल्यानं अपंग भाऊ जिवे मारून टाकण्याची धमकी राजेंद्र गावणे हे मोठा पोलीस अधिकारी असल्याची धमकी द्यायचे पोड पोलिसांनी मध्यस्थी केली नंतर मयुरीला कपडे फाडून मारहाण करण्यात आली सासऱ्यांनी मयुरीच्या छातीला हात लावला दिरानं अवघड जागी लाथ मारली मयुरीसारखीच हिंमत दाखवत आणि मनाचा दृढ संकल्प करत वैष्णवी उभी टाकली असती आणि पोलिसांनी ही वेळीच दखल घेत या राक्षसी वृत्तीच्या हगवणे कुटुंबाला धडा शिकवला असता तर एक जीव वाचला असता अवघड दहा महिन्यांचं चिमुरडं आपल्या आईपासून दुरावलं गेलं नसतं ब्युरो रिपोर्ट जय महाराष्ट्र न्यूज मुंबई